आयला पोसे तर पोसे पण नाही पैसे देत ना, घरची तर घरची पण नाही देत, बापा पण नाही दे. आयला भात विकला ना पावली तरी ना. आयला त्रासच आहे तो फारच ना. कंटाळा पण दिला कामावर तर कुठं काढून टाकलं आयला.
ठेवावा आता काय करू? काय अजून कोण देईल तर कोण नाही ना. काय रे, काय कर?
काय नाही.
ना टेन्शन आता तो.
अरे ते पैसे पण आहे ना, लग्न आहे गेला. ये चढ्या ना ते तर फाटेल ना, पॅन्टी घ्यायचे होते. अरे लग्नात फार आले हा सुकाला की.
आता घरात मागून पहा तर मोठा आहे तसा तर जा मागून पाय बर.
अरे शिवा देत ना.
मला तर मी उसाट हिंडत, मला कोणी नाही दे, आता तू जाशील ते रे.
अरे मला पण शिवा तिचा हा मागून पहा ना एकदा.
हा.
थांब थांब.
जा बर.
जा आई.
काय सांगत?
आया देईल तर.
बरं तुम्ही
आया दे ग पैसे दोन एक.
काय?
पैसे.
कोणाच्या?
भात ना तर विकेल तर तुम्ही.
तू तुझे बासनी का ठेवाय तिथे.
आयते आयते पाहिजे लगे.
नाही रे, लढसी तरी नाही बापा.
मग लग्नाला ते आले हा तर मला पाहिजेत कपडे घ्या.
तर लग्न आली तर मी काय करू?
मा पाहिजे.
हा, पाहिजे ते या गाई सोडा ने.
मी नाही.
ते उंबरात.
ते.
अरे नाही माप.
दे.
नाही. अरे ते का काही रस्ते.
नाही दिसत मी चाललो. दे पैसे आया.
तर आता काय करशील?
चल, मला माहित हा ते तिकडे पैसे पाहिजे.
चल तर.
दूर आहे पण हा.
कुठे लगे?
ते तिकडे लगे. अरे आता सामान तर घेतलं आहे बॅगेत, तर काय भगत काय सांगत आहे तर जास्त काय मागल तर अरे तसा पण ना रे.
जरा घेतलेला आहे त्याखाल काय होल घालवल तर मग परत या लागेल ना.
अरे काय काय असं आहे काटे वया अंग्रेजला राहत आहे तो भगत. तर एकला तर काय?
एकलाच राहतो.
तर.
तर मा एकलाच राहत हवा तर जरा मोठा भगत हवा तो.
अरे त्याची बायकच कुठं, बायकच तर पडलेल त्याची. आईला तर इकडे फार पडलेल त्याचा. पोशे पण नाही, काही नाही, पोशे पण त्याला नाही घरात ठेवत, हाकलून लावेल.
तरी ते हवा मा ते झोपडे त्याचे.
अरे पण तो भारी भगत आहे, पैसे पण बेस मोप देत आहे तो.
तर तो पैसे पाडत हवा तसा घेत पण हवा ना काही, का नाही घेई तो?
अरे जास्त नाही त्याला लागत काही, असंच लागत त्याला, पण त्याला दिला ना एक बाटलीचा काम त्याचा.
बस.
त्रास तो त्रास, दोन पैसे येशील घरात. आहे दूर, पण पैसे फार पाडू आपले.
हा.
आईला कंग्या भरून पाडू.
आज मोपूची आलू हा तर मोपूच न्यायला लागतील पैसे.
हा जवळ आलो हा फार पैसे.
चालून चालून.
आईला रे.
चालून चालून लुंगलो र.
लुंगलो र, पण डोकऱ्याक पाणी बिणी नाही वा. नाही तर पाणी पिवता. अरे, अरे पाय नको ना देऊ माकडा.
तर
एला. चलते तो पडा डोकऱ्या दार लावेल आहे, निजेल हवा तो आता. अरे ते दार तर लावेल आहे, डोकरा निजेल हवा.
तो काय लागेल त्याला?
जा, हात धुई जा लवकर. थांब.
डोकरे काय रे, निजलास का काय? निजला हवा तो.
हा, काय रे, कोण आहे?
अरे ये ना, जरा काम काढलं आहे तुझे का?
अरे निजेल होतू ना, जराक निजेल होतू.
तू
ते पोशे हो, काय दुपार दुपारचे कामा काढत काय अजून? तिथं निजेल ना. चला दरवाजा बंद करून घ्यायचा. काय रे पोरा हो, काय काम काढलं आहे?
अरे दोन पैसे पाडायचे होते.
हा, त्याचे.
कडकीला लागलो अरे.
कडकीला ते लागलो हा फार रे, लग्नाना ते हात जवळ तर.
अरे, आता तुम्ही दुपार दुपारचे निजेल होतू ना.
अरे काय
तर मग पण सामान लागत आहे पोरा हे जरा.
अरे सामान आणलेलं आहे ना.
आणेल आहे ना?
हा.
मग आज चला बरं, पाहू.
काय काय लागत आहे तर?
ते आता सांगत आहे तुम्हाला, आणेल आहे तर काय तुम्ही सामान तर लागेल का मग काढून द्या पटापट, हा. सांगत आहे. पण कोणाला पाड्यात सांगेल नाही ना?
नाही. अरे पाड्यात नाही.
त्या कलवाय नाही लागत आहे, नाही तर त्या फार वाईट काम आहे.
अरे नाही, पाड्यात नाही, कोणालाच नाही, आम्ही तर मला
नाही ऐकलास का? यो तुझ्या जोडीला आलेला आहे.
नाही, अरे आम्हाला दोघांना फार गरज आहे. अरे हा, कपडे नाही, कपडे.
बरं पोरा होतं मटक्या देवाजवळ.
चल ना बरं, पाहू.
चल बरं, या.
आईला
कसा आहे आपला मटका देव पोरा हा. बसा बसा, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
कोणता रे देव आहे यो?
अरे मटक्या देव पोरा, तू इकून बस, तू इकून बस. एकच बाजू नाही जमायचं आहे दोघांना.
ए दे तू कशी सामान
के
बसून दे जरा, नीट बसून दे.
दे ना. आयला बारीकच ना.
भांडू नको पोरा, भांडू नको देवाजवळ, नाही तर मटक्या देव आपला फार रगे आहे. मटक्या देव अरे आता बरंच दिवस झालं कोणी पहिलं फार येत होतं, पहिलं हाल होदेल होतं ना लोकांचं.
ऍक्टिंग. चल मटके देव, आपल्याकडे दोन पोरा पक्की हालाची आले हा, त्यांना साथ दे म्हणजे दे पैसे. त्यांना फार त्यांची पैशांची आता फार हालत झाली हा. पोरांचं आसबास कडू होते मागून पाहिला हा, पण काही त्यांना पैसे देत नाही कोणी. तर आता मटक्या देव तूच ते पोरांना साथ देशील तर.
देवा पाव देवा पाव.
हा पोरा हो, अबीर गुलाल सिंदूर आणील आहे ना? द्या द्या बरं मटक्यात देव, द्या द्या पटकन.
हा आणि हे दोन चावल ना त्या हा देवा.
हा जरा आपले मटक्या देव, मटक्या देव. यो रानातला देव आहे, यो जंगलातला आहे, यो आपला शेतावरचा आहे.
हे शहरातला हा सगळं पैसा आपलं इथंच आलं पाहिजे, सगळे कोणचं जमा करून इथंच मटक्या देव इथंच पडलं पाहिजे. पोरांना एकदम खुश केला पाहिजे मटक्या देव ते आत्ताची आत्ता. ना यो शेंद्र्या जरा लावू. पोरा हो, मटक्या देवाला लिंबवा पाहिजेत दोन लिंबवा आणि ना दोघांकडे लिंबवा दोन ठेवा.
हा पैसा हाव.
हा.
लिंबू इकून ठेव एक, तू तू ठेव रे इकून ना, पाया पडा दोघं हो. नाव घ्या, पैसे पाहिजेत मटक्या देवा. पडा पाया.
पैसे पडून दे रे देवा.
काय पाहिजे अजून मटक्या देव? काय पाहिजे, काय पाहिजे मटक्या देव? सांग लवकर सांग, काय पोरांना पाहिजे तुला सांग, नंतर आम्हाला पैसे दिलंच पाहिजे, तू दिलंच पाहिजे. काय पाहिजे मटक्या देवा? का रे थंडा पिंडा आणला आहे पोरा हो? त्याला थंडा सांगतो मटक्या देव.
अरे देवा बारीकच आणेल हा आम्ही तर पैशाची कडकीत.
हा त्याचे काय रे मटक्या देव चालून घेशील का रे? हिलसारखा तो मटक्या देव. काय तर परत सांग. अरे थोडा बिडा चालून घे ना, पोरांकडे पैसे नाही.
अरे कडकीत तर काय आम्ही पण.
द्या द्या द्या, चालून घ्या लागेल थोडाच. मटक्या देव चालून घे पोरा, फार हालाची हा जरा फारच बारीक तो आणेल तुम्ही हो. मटक्या देवला राग नाही याचा. हा
अरे तू कडकीत देवा तर काय करशील?
जरा धार टाकाय लागल.
यो मटक्या देवाला आहे यो. तर यो घे मटक्या देव, थंडा पे, तुला पियाचा तोडा पे, उन्हो पक्का आहे ना, घे पेऊन. नारेल बिरेल आणील आहे ना पोरा हो? द्या पटापट द्या नारेल बिरेल, नारेल द्या, काकडी.
आणि अरे वाय वालकाचा आता पोधी गेलं शेती राहा देवा हलकी कापूस.
कोडक पैसे, कोडक पैसे, कोडक पाहिजेत पैसे तर कोडक परत पाहिजेत र. देव विचारायला लागला आहे.
थोडा कर घे.
जास्ती नको, 2-3 लाख पडले तर.
हा एवढंच फारच कमीच सांगा ते.
तर देतू ठेवा तुम्हा आईला कंग्या भरून देता देव तर.
हा कणग्या भरून ओढ तो मटका आहे, एवढाच मटक्या देव देल, मटका भरूनच. मटक्या देव क्या सांगा त्याला? हा नाही, कणग्या भरून नाही, यो मटका आहे तेवढंच देजातील.
आम्हाला वाटलं काय कंग्या भरून देत हवा तर.
आम्ही तर सांगूनच हे देल कणग्या भरून पाहिजे.
असा तुम्हाला कोणा सांगेल त्या?
अरे तिकडे पाड्यात तर फारशी लोक आहेत.
नाही ती वेडी, त्यांना काय माहित ना, त्यांना सांगू नको का तिकडं मटक्या तुम्ही आपली घरची ह्या पोरा तेव्हा
फार नर गोंगाट असा हो दिला आहे तिकडं.
तर
नको, असा नाही पाहिजे. यो मालूक चल मटक्या देव यो घे तुला आणि पोरांना मटका भरून पैसे दे, दे म्हणजे दे. यो इथं चिवडा पिवडा आणील हवा तर दे जरा मटक्या देवाला खुश कराय. आणील का नाही?
अरे देवा आमच्याकडे पैसे कमी तर आम्ही 5 रुपयाचाच आणलेला आहे र.
हा त्याचे फारच तुम्ही ते पोशा हो, मटका देव हो पक्का हालाच असं.
हा.
ए ना पैसा पाहिजेत मटका भरून, कसं काय चालायचं आहे?
अरे ते आता घे देवाला सांग ना तसा.
द्या परातीत काढून. तो असाच नाही तो कसा मटक्या देवाला फाडता नाही तो मटक्या देवाला. द्या पटापट.
थांब आणाय जायचं रास्त कमी नाही.
मटक्या देवा खा, अरे मटक्या देवा. चल शंकरे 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 शंकरे, सलमान खान शाहरुख खान शाहरुख खान शाहरुख खान सलमान खान सलमान खान अमिताभ बच्चन. चल खा पटपट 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 आणि पैसे दे पोरांना झटपट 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 झटपट.
आहे का?
चल अजय देवगण अजय देवगण अजय देवगण सलमान कटरीना कटरीना कटरीना, पैसे येऊ दे रे, येऊ दे रे, येऊ दे पोरांना लवकर पैसे देवा. तर रग असा करायला लागला आहे पैसे देव, कारण जरा सामान कमी तुम्ही आणला आहे, त्याला कोंबडा पण लागेल, कोंबड्याची सोय करेल आहे का नाही तर
तर काय रे जाऊ मी.
ए बारक्या जाता आणि जा कोंबडा जा दे इकडे तू बारीक कुठनं देल.
जा लवकर, त्याला कोंबडा करे पाहिजे. अरे पण एवढा क्या त्याला हिडका बसतो.
अरे
बारीक झाला तर काय झाला, असा नाही करायचा. दे इकडं.
पैसे पाहिजे.
अरे वा, मडका भरून पैसा भेटणार तुम्हाला.
अरे त्या पण चोरून आणलेला आहे लोका.
अरे असा कसा करा तुम्ही हो? आपला घरचा कोंबडा पाहिजे तर चालवून घ्या लागल तर काय परत.
अरे तो घरच्याच आहे पण चालवून घे ना.
चल कोंबड्या मारचोच आणि दे पैसे पटपट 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 पटपट.
आया तर पैसे देणार तर काय मग.
देजातील देजातील. यो पा कसा डोकी करायला लागला आहे. पैसा असंच पडतील, असं नोटा हिलत पडतील पोरा. हे पहा, लागले हे का नाही डोकी हिलाय बरोबर? मधीत ठेवा का नाही डोकी पहा. हा एकदम मधोमध पैसे पडतील. हा ही आयडिया आहे मटका देवाची. हा अशी.
अरे
आहे आहे पैसे.
हा हे पहा पडतील.
आया
चल पाड मधीत डोका ठेव, पैसे पडतील तर मधीत, नाही तर साईडला. चल मधीत. हा चल बाळा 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 बर्डे बाळा. चल 5000 पैसे पडलेच पाहिजेत मधीच मधीच मधीच. हो आहे निशाणा बरोबर, म्हणजे पोरा तुम्हाला पैसे पडतीलच पडतील.
आय
हा धरा पोरा, हो आता दिला कोंबड्याने इशारा, पैसे पडणार आपलं, पडणार म्हणजे पडणार.
हा
येत हा.
चला जरा नारळ फोडून घेऊ दे मटक्या देवाला. पोरा तो थंडा काढ रे जरा तिथून, एक यात फुटला पाहिजे म्हणजे पैसे पण.
आ, आ,
अरे पाणी आहे म्हणजे पैसा पडणार,
पाण्यासारखा पैसे पाहिजेत हा, पाण्यासारखा पडा.
पाण्यासारखंच पडतील. आपला मटक्या देव म्हणजे एक नंबर धार्जनी आहे ह्यो मटक्या देव. बरं पाहू पैसे कोणाक जमा झाला आहे. अरे नाही उचल.
आ,
चल पैसे येतील.
आया काहीतरी
चल चल वजन या अजून. चल उचल म्हणजे चल. भरत आला आहे मटका पोरा हो. पैसे हवं तर उचलू नको ना, पैसे नाही हवं तर पटकन फुलासारखा एकदम हलका ये.
आहा आहा.
पैसा हवं तर उचलू नको ना, पैसा नाही हवं तर फुलासारखा एकदम हलका ये, फुलाची फुल पाकळीसारखा. हो पोरा हो. चल मोळा पालघर पालघर पालघर, शाहरुख खान सलमान खान जनरल जनरल, पैसे पड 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 पड, पैसे पड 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 पड. कोणाकडे पाहिजेत पोरा अजून पैसा?
येतो ओढच अजून
इथं
हा
दोन एक पडत ना.
अजून पाहिजेत ना धने
अजून पाहिजेत?
तर.
तर अरे आता आम्हाला काय होल दोघं.
मटके देवाला परत विचारायला लागल कोणाक मटका हलका झाला का नाही ते.
चल अजून पाहिजे सांगा पोरांना, चल. हो भेटतील भेटतील, अजून एकदा भेटतील फक्त. हा चल मटक्या देवा पैसा पाड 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 मटक्या देवा पैसा, पाड मटक्या देवा पैसा. घ्या, जमा करा पोरा पैसा, जमा करा. पडला ना पैसा, जमा करा सगळा. ना आता पहिलं मटक्याजवळ ठेवा, मटक्यावर ठेवा, आता पैसे ठेवा आता.
राव दपवशील तर घरात दांडू घेऊन येईन तो.
अरे भांडायचा नाही मटक्या देवाजवळ, नाही परत घेत आहे मटक्या देव.
असं नाही देवा,
तर ठेवा आता पैसे सगळं. पाया पडा ना. ये पैसे घेऊन जाल तर कोणाला पाड्यात समजता कामा नाही.
नाही देवा संगत.
हा पोरा, हा
नाही नाही.
नाही.
ना पैशावर भांडू नको. हा हा
हा देवा, नाही भांडायचं.
चला मटक्या देवा, पोरा आले हे पैसे मागाय, त्यांच्या ताब्यात आपले आता पैसे सोपून देव. मग पोरा आहे, पुढचा पोरा आहे, जे करतील त्या करतील. हा काय रे, एकाकच देव काय कोणाकड?
एकाकच दे, एकाकच.
हा
एकाकच दे.
एकाकच देव?
हा.
कोणाच्या ताब्यात देव तर? बार कोण रे, कोणाकडे देव?
माप दे, माप.
हा काय रे,
माप दे.
माप.
अरे ठरवा कोणाकडे देव तर?
अरे तर मी मोठा तर माप ना देवा असा.
हा हा हा.
त्याचे देत आहे रे पोरा, धर ये देत आहे, पाया पड एकदा.
भगत तर गेला आहे, चल आता घरा.
तर पैसे दे ना माझे का मला.
अरे तुम्ही मोठाच आहे, चला.
नाही तर वाटायचे पैसे आता नाही.
असं कुठं वाटायचं ना, मी मोठा तर माप माग मला मोठाच वाटा पाहिजे.
वाटायचं नाही तर सरकारच पाहिजे.
हाय YouTube family, आता मटक्यावर पैसे तर पाडून झालेले आहेत आपले, आणि आता त्या पैशांचे पुढे काय करायचं आहे तो सेकंड पार्ट बघण्यासाठी
हाय.
आई
तुम्ही सबस्क्राईब
आणि शेअर लवकरच करून ठेवा.
आणि पुढचा भाग लवकरच तुमच्यासाठी येत आहे. Bye bye.
Bye bye.
सादर केलेला व्हिडिओ हा फक्त मनोरंजनासाठी आहे, यातून कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाही ही नम्र विनंती.